Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आणि ह्या वेळेस पहिल्यापासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळे कळी जास्त निघली, सेटिंग पण झाली आणि मादी कळी पण जास्त निघली. आता रामा ॲग्रोटेकमुळे सक्सेस झाले पूर्ण बागेत.
आपले नमस्कार, Rama Agrotech बारामती भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनीद्वारा मी Rama Agrotech Paranda तालुका प्रतिनिधी सय्यद शेख. आज मी आज आलो आहे माझे बळीराजा मित्र महेश दळवे, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. त्यांनी गेल्या वर्षीपासून डाळिंबाला आपल्या Rama Agrotech प्रोडक्ट वापर केला. ते प्रोडक्ट वापर रिझल्ट कसा आला व त्यांनी काय काय वापरलं ऐकूयात त्यांच्याकडून. नमस्कार दळवी साहेब, तुमचं मला पूर्ण नाव आणि पत्ता सांगा महत्त्वाचा अगोदर.
नमस्कार, माझं नाव महेश विठ्ठल दळवे, राहणार लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
बरं, तुम्ही Rama Agrotech प्रोडक्ट किती दिवस वापरताय?
Rama Agrotech मी गेल्या
बरं, तुमचं गेल्या प्रॉब्लेम काय होता बागेत पहिले सुरुवातीला मला सांगा बरं.
गेल्या वेळेस पूर्ण बागेचे बाग म्हणजे फेल गेलं, फेक फेल गेलं फेल गेली ती बाग बाग पूर्ण.
बाल पूर्ण फेल गेली बरं, तुमचं फेल गेली ते आपण सुरुवात केली, मग पर काय केलं, फेल गेलं आपण सक्सेस करून दिली बरोबर गेल्या वर्षी.
हां, सक्सेस करून दिलं गेल्या वेळेस,
म्हणजे पहिला भार आपण काय केलं, फेल गेलेला सक्सेस केला.
सक्सेस केला.
आता हे दुसऱ्या भाराला तुम्ही काय केलं, पहिल्यापासून वापरले कसं वापरले?
पहिल्यापासून Rama Agrotech सगळे प्रोडक्ट वापरले आपण.
हां, बघतो आता तुमचं आपलं पानगळ तारीख किती आपली,
पानगळ पूर्ण झालं, शंभर टक्के पानगळ झाले.
किती तारखे पानगळ केली आपण? तारीख वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे आपला तेवीस चोवीस भार बी सक्सेस केला आपण.
वीस तारखेला गेले, वीस डिसेंबर चोवीस चोवीसला
आता चोवीस पंचवीस हा दुसरा भार आहे. आपण बघतो आता सेटिंग कशी बागेची.
दुसरा बार आहे,
आपण जवळ नव्वद टक्के आपलं मादीकडे प्रमाण जास्त, बरोबर का?
बरोबर आहे.
आता तुमच्या बरोबर झालेल्या बऱ्याच लोकांच्या बागा फेल गेलेत, काय झालेत बागा फेल गेलेत, पण आपली बाग सक्सेस.
फेल गेले, फेल गेले बाग
आपण बघतो कळीचा स्ट्रोक बघतो कसा दणके दर दिसता. हा बघू शकतो कळीचा स्ट्रोक कसा आहे, अंगठ्या कळी दिसता, अंगठा अंगठा आहे, अंगठा कसा आहे. तसेच दळवे साहेबांच्या सौभाग्यवती सौ दळवे मॅडम, मॅडम तुम्ही आता गेल्या वर्षीपासून वापरलं बरोबर का?
हा.
तुम्हाला गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी बागेत काय फरक वाटतो बरं? गेल्या वर्षी आपण सुरुवात केली ते,
गेल्या वेळेसपेक्षा ह्या वेळेस जास्त प्रमाणात सेटिंग झालेली.
हां, आता बघा आपल्या बरोबर बागा लोकांना धरले त्या बागापेक्षा आपल्या बागेत कसं फरक वाटतोय?
जास्त चांगला फरक वाटतोय.
हां, आपलं बघितलं साधारणतः बाकी तीस म्हणजे साधारणतः आपले पन्नास साठ दिवस झालेत, किती झाले? साठ दिवस,
साठ दिवस झाले,
साठ दिवस.
त्यामुळे भरपूर सेटिंग झाले बरोबर का?
भरपूर सेटिंग झाले.
आता बरं, महत्त्वाचं म्हणजे आपण बघतो आता मधमाशीसाठी काय करायला लागलो आपल्या पीटीवर आणायला लागले मधमाशीसाठी?
नाही ना, पेटी वगैरे काय नाही, रामा मॅजिक मारलेलं
नाही.
बरं, आपण ह्याला बाहेरचं काय टाकलंय बरं? बाहेर बाहेरचं फक्त आणि फक्त
नाही, बाहेरचं एक मुठभर पण टाकलेलं नाही, फक्त रामा ॲग्रोटेकचं सगळं प्रोडक्ट वापरले चालू आहे. बाग धरली होती गेल्या वेळेस, पण कळी पण अशी जास्त निघली नव्हती, कळी पूर्ण गळून गेली ती बागेतील. आणि ह्या वेळेस पहिल्यापासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरल्यामुळे कळी जास्त निघली आणि सेटिंग पण चांगली आहे. म म- मधमाशीची पेटी आणायची गरज पडली नाही आम्हाला. ऑटोमॅटिक माशा म्हणजे राम मॅजिक फवारल्यामुळे माशी माशी ऑटोमॅटिक आली. सेटिंग पण चांगली, आता अजून सेटिंग पण झाली आणि मादी कळी पण जास्त निघली आता.
मानसिकता काय होती की जवळ ज्या अगोदर रामा ॲग्रोटेक वापरायच्या अगोदर मानसिकता काय होती डाळिंबातली?
रामायण म्हणजे मला वाटत नव्हतं सक्सेस बाग होईल माझी म्हणून, म्हणजे बाग हे माझा विषय नव्हता. बाग आपल्याला बाग म्हणून अं, डाळिंब हे माझ्या मला वाटत होतं बाग मी सक्सेस का होईन म्हणून डाळ- बागात म्हणून, रामा ॲग्रोटेकमुळे सक्सेस झाले पूर्ण बाग हे.
पण सक्सेस कशामुळे झालं आपलं हे?
ताई, तुम्हाला काय वाटतं म्हणजे बागेत
गेल्या वेळेस पूर्ण आमची बाग फेल गेल्यातच जमा झालती. पण ज्या वेळेस दुसऱ्याच्या बागा बघितल्यानंतर ह्यांनी जाऊन शेख साहेबांची गाठ घेतली आणि आमच्या बागात या असं सांगितलं. मग त्यावेळेसपासून थोडासा माल म्हणजे आमच्या बागाला सेटिंग झाला आणि गेल्या वेळेस
म्हणजे गेल्या वर्षी गेलेली बाग फेल गेलेली बाग वाचवली.
हां, फेल बाग गेलं.
वाचवली आणि नंतर ना मग थोडा आम्हाला रिझल्ट आला, म्हणून ह्या वेळेस आम्ही पहिल्यापासूनच रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट्स वापरायला चालू केले.
हां, सुरुवातीपासूनच रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट
औषधं कशी आहेत, म्हणजे काय अनुभव काय त्याचा?
रामा
औषध सगळे चांगले ते. ब सेटिंगसाठी डाळिंब स्पेशल बायोसमृद्धी वापरले, निमकरंज थ्रिप्स मवा त्यासाठी फॉस्फरिक ॲसिड वापरले.
थ्रिप्स
दळवे साहेब, जसं तुमची बाग सक्सेस झाली, आता ह्या बागात बघतो बागा बऱ्याच फेल आहेत त्या, मला असं वाटतं का आपल्या शहर एरियातल्या बागा सगळ्या सक्सेस व्हायला झाल्या पाहिजेत?
आमच्या लोणी गावात एक एक दहा एक बाग आहेत सध्या चालवला.
बरोबर. हां
आता रामा ॲग्रोटेककडे एक दोन बाग असते, एक दोन तीन बाग आहेत.
हां
बाकीच्या बागापेक्षा रिझल्ट आपल्या बागाला चांगला आहे. दुसऱ्या बाग सटिंग सटिंग बाबतीत पाण्याची ग्रोथ बघण्यात हां सगळ्या तगारी कुठंच नाही.
म्हणजे सटिंग सटिंग बाबतीत पाण्याची पाण्याची कॅनोपी आपली बाग तगारी कुठे गेली का हो?
आता पण एकदा पण तगारी काढली नाही बागाची.
आता लोकांच्या बागात तगारी आता पाच पाच सात तगारी, बरोबर का?
तगारी काढण्यात तगारी पाच पाच सहा सहा तगारी तगारी कुठंच नाही.
आपल्या बागेला तयारी गाडी पडली कुठं? हां, पाण्याची कॅनोपी चांगली आहे, कळीचा स्ट्रोक चांगला आहे आपला. ही सगळी कमाल कशाची आपल्या रामाच्या जैविक खताची, बरोबर
राम रा म्हणणं आहे की आतापर्यंत माझ्या बागाची परिस्थिती बघता की रामा ॲग्रोटेक कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरून डाळिंबाची बाग सक्सेस होती ही शंभर टक्के यात काय वाद नाही. त्यामुळे सगळ्या सर्व गावातील लोकांनी किंवा तालुक्यातील लोकांनी धाराशिव जिल्ह्यातील तर सगळ्यांनी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरा आणि बाग आपली सक्सेस घ्या, सक्सेस करून घ्या. या या- याबद्दल वा- काय तोडच नाही बागाला. माझं गाव महेश विठ्ठल दळवे आहे, राहणार लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. कोणाला जर बाग पाहिजे पा म्हणजे पाहिजे अस बा बघायची असेल तर माझ्या बागात येऊ शकता, काय अडचण नाही. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बेचाळीस एकोणसाठ एकोणऐंशी. या आणि रिझल्ट बघा.
रामा ॲग्रोटेकचे कंपनीचे प्रोडक्ट्स आल्यापासून महिला कुठल्याच क्षेत्रात कमी पडत नाहीत. कुठलंही पीक असू द्या, सगळ्याच पिकांमध्ये रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट्स वापरल्यानंतर महिला कुठेच कमी पडू शकत नाहीत. पहिल्या कसं महिलांना शे खतं आणून ठेवून परत ती रानात टाकायची, यामुळे महिला महागं पडत होत्या. पण आता सहज बाजारात जाऊन रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट्स आणून सहज महिलांना फवारता येत आहे.
सोडता येते.
त्यात महिला पुढं चालल्यात. त्यात गोण्या आणणं ठेवणं महिलांसाठी शक्य नव्हतं, पण आता महिला रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्ट्समुळे पुढं चालल्यात आणि छान रिझल्ट पण येत. फवारण्या आणि सहज ड्रीपमधनं सोडता येते. त्यामुळे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट्स नक्की वापरा.
माझी बाग वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला इतरेला पडलं बागाचं. बाग आज बा बाग धरल्यापासून एकदा पण तगारी काढलेली नाही बागाची अजून. दुसऱ्या लोकांच्या आतापर्यंत पाच पाच सहा सहा वेळ तगारी काढायचं झालं. माझ्या बागाचं असे साठ वीस रामा ॲग्रोटेक्स वापरल्यामुळं बागाला तगारी म्हणून कुठंच नाही आणि एकदा पण काढलेलं नाही.
दळवी साहेब, तर आपण बागेसाठी बरं का मावा थ्रिप्ससाठी हे गटमुट आणि निमगर वापर, बरोबर का?
हां, नेमकं बाहेरचं आतापर्यंत मी काहीच वापरलं नाही.
मला बाहेरचं काय वापरावं लागो? हां, आता गेल्या वर्षी तुम्ही केमिकल वापरलं, माशी आली नाही.
बाहेरचं आतापर्यंत काहीच वापरलं नाही.
आता त्यावेळेस माशी आली नाही आली म्हणजे माशीला आपलं घातक नाही, बरोबर?
नाही नाही, माशी आली ह्या वेळेस. घातक घातक नाही माशीला.
रोग पण गेला आणि माशी पण
रो रोग पण गेला, माशी पण आली, बागा सेटिंग पण चालू झाली.
चालू झाली.
गेल्या वेळेस माशीसाठी बहुत जास्त त्रास झाला होता आम्हाला. ह्यावेळेस ही प नेमकं गटमुळे हां गळलं नाही सेटिंग यावेळेस.
गेल्या वेळेस सेटिंग भरपूर गळलं होतं, हे सेटिंग गळलं का आपलं? शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना आपली डाळिंबाची बाग सक्सेस करायची असेल तुम्ही Rama Agrotech product वापरू शकता. तुम्ही बघता रिझल्ट बागेचे, मला बाग बघायचं ह्या बाग भागामध्ये लोणी या गावामध्ये बाग येऊन बघू शकता. मला प्रोडक्टचं मार्गदर्शन मिळाल्याशिवाय बाग पण बघता येईल. आता ह्या बागेचा हा पहिला शूट आहे सेटिंग परत, आता दुसऱ्या शूटला आपण बघणार आहोत माल साईज झाल्यानंतर परत भेटणार आपण दुसऱ्या भागामध्ये. धन्यवाद. महेश दळवी यांनी गेल्या वर्षी पण Rama Agrotech product वापरलं, ह्या वर्षी पहिल्यापासून सुरुवात केली आणि विश्वास ठेवला का, त्यामुळे कंपनीच्या वतीने एक छोटा त्यांचा आम्ही मान सन्मान करतोय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.